गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. ॐ शांती शांती शांती. चित्त सदा निर्मल ठेवी, चित्त सदा निर्मल ठेवी, तेणे मग देवत्वासी पावी, अध्यात्म गुह्य वसे भावी चित्तांतरी. मंडळी, महात्मा नगदनारायण महाराज तत्वाशी जर आपल्याला एकत्व पावायचं असेल, ईश्वरी तत्वाशी एकरूप व्हायचं असेल, अथवा तुम्हाला नगदनारायण महाराजांच्या भक्तीचं फलप्राप्ती करून घ्यायची असेल, तर आपल्याला रोज आपल्या चित्ताची शुद्धी ही अत्यंत आवश्यक आहे. बघा, आपण ज्या पद्धतीनं घर रोज झाडतो, जर रोज घर झाडलं नाही तर घराचा उकिरडा व्हायला वेळ लागत नाही. अगदी त्याच धर्तीवर रोज जर आपण चित्तामध्ये चित्ताची शुद्धी, चित्ताच्या आतमध्ये अंतकरणामध्ये जो साचलेला मल आहे तो बाहेर काढण्याची प्रक्रिया आपण रोज जर केली नाही, रोज जर आपण आपलं चित्त अंतकरण स्वच्छ केलं नाही, तर आपण त्या देवत्वाशी कधीही एकरूप होणार नाही अथवा महात्मा नगदनारायण महाराजांच्या तत्वाचं आपल्याला प्रत्यक्ष अनुभूती घेणं शक्य होणार नाही.
मनुष्यत्व याच जन्मामध्ये आपण माणूस जन्माला येतो तो पशु म्हणून, माणूस जन्माला येतो तो एक पशु म्हणून, कारण तो फक्त त्याला दोन हात दोन पाय असतात, परंतु त्याची बुद्धी अविकसित असते आणि तामस गुणाचं प्राबल्य तो जन्माला येतानाच घेऊन बरोबर घेऊन येतो. मग मनुष्यत्व प्राप्त करायचं जर असेल म्हणजे तामस गुणाचा बळ जगामध्ये, तामस गुणावरणं, पशुवृत्तीवरणं, तामस म्हणजे विवेकाचा अभाव, बुद्धीची अविकसित अवस्था आणि या ठिकाणी तमोगुणाचा भाव बल वाढलेलं असतं. आज नव्याण्णव टक्के लोक, वाईट वाटू देऊ नका, पण आज नव्याण्णव टक्के समाजाला जरी आपण विवेकी वाटत असलो, बुद्धीचा विकास झाला आहे असं वाटत असलं तरी ते सत्य नाही. सातत्यानं जर इतरांवर अन्याय करणारा तो तामसी वृत्तीचा असतो. दुसऱ्याच्या ताटातलं हिसकावून घेणारा तामशी असतो. अज्ञानाच्या अंधारात खितपत पडलेला तामशी असतो. ज्याच्या ठिकाणी आळस खूप मोठा असतो, निद्रा असते, तो तामशी वृत्तीचा असतो. हिंसेचा भाव ज्याच्या ठिकाणी सातत्यानं असतो तो तामशी असतो. सातत्यानं इतरांच्या हिंसा करण्याची, दुसऱ्याला पीडा देण्याची ज्याची मनोवृत्ती असते त्याला तामसी वृत्ती म्हणतात. म्हणजे आहार, निद्रा, भय, मैथून जी पहिली अवस्था आहे मनुष्याची पाशवी वृत्ती, तामसी गुणाची वृत्ती आहे. मनुष्याची तामसी वृत्ती असते सुरुवातीची, ती कमी करायची असते. म्हणून महात्मा नगद नारायण महाराजांचं तत्वचिंतन, नामस्मरण, तप, स्वाध्याय म्हणजे जो मंत्रोच्चार असतो, आपण नामस्मरण करतो, त्याचं कारण आहे की आपण आपली या नामस्मरणाने महात्मा नगद नारायण महाराजांना शरण गेल्यानं, त्या ईश्वरी तत्वाशी रममाण झाल्यानं, त्या तत्वाशी एकरूप झाल्यामुळे आपल्या मनातील जो काही गुण आहे, तामसी वृत्ती आहे, ती कमी होते आणि विवेकाची बुद्धी, विवेकबुद्धी विकसित व्हायला लागत असते.
म्हणजे तामसी माणूस कसा ओळखावा बघा ना, आपल्या अवतीभोवती जो सातत्यानं काहीतरी दुसऱ्यांचं विना कष्टानं मिळवायचा प्रयत्न करणारी माणसं जर तुम्हाला दिसत असतील तर ती समजून घ्या, त्याची ओळखच तो तामसी वृत्तीचा आहे आणि विवेकहीन बुद्धिहीन मनुष्य आहे तो. मग महात्मा नगद नारायण महाराजाचं चिंतन केलं तर मग काय होतं, तर त्याचा आहार, निद्रा, भय, मैथून या पशुवृत्तीपेक्षा त्याच्यामध्ये आहार दुसऱ्याच्या सातत्याने, प्राणी बघितले असतील जंगलातले तुम्ही, ते प्राणी कसे असतात, ते प्राणी इतरांनी केलेली शिकार सातत्यानं अगदी जीव प्राणपणाला लावून हिसकावून घेण्याचा प्रयत्न करतात. स्वतःच्या कष्टानं कमवण्यापेक्षा इतरांच्या कष्टाचं अलगदपणे खाण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्यामध्ये स्वतः कमवावं आणि खावं ही वृत्तीच नसते. सातत्यानं इतरांच्या ताटावर त्याचा डोळा असतो. म्हणून आहाराच्या संदर्भात पाशवी वृत्ती जी असते, जशी माणसं इतरांच्या संपत्तीवर डोळा ठेवणारी माणसं दिसली आपल्याला की आपण समजून घ्यायचं. इतरांच्या संपत्तीवर डोळा ठेवणारी माणसं असली की आपण समजून घ्यायचं की अरे हा हा त्या मनुष्यत्वाला आणखीन प्राप्त झालेला नाही, मनुष्यत्वाचे गुण त्यामध्ये आणखीन विकसितच पावलेले नाही आहेत. आणि तो आहाराच्या संदर्भामध्ये हा तामसी, मग निद्रा, तो पोट भरलं की झोपणार, इतरांना त्रास द्यायचं झालं की तो त्याच्यामध्ये त्याचा तो टाईम म्हणजे तो ज्या पशुमध्ये चार चार वृत्ती आहेत, जेवलं पोट भरलं की झोपी जाणार, भूक लागली जागा होणार, म्हणजे त्याला इतर गोष्टीशी ज्या काही न्याय तत्वाच्या गोष्टी त्याच्या कुठेच कुठेच त्याच्या कोसो कोसो दूर त्याच्याजवळ नसतात. आणि त्याला त्याच्या ठिकाणी भय खूप मोठं असतं, सातत्यानं भयपूर्ण वातावरणामध्ये असतो तो. बघा ना, पटकन झाडाचं पान जरी खाली पडलं तर प्राणी कसा दचकन उठतो झोपेमधनं. तुम्ही बघा, पाऊल वाजलं, तुम्ही पाळलेला कुत्रा जरी असला आणि तुमच्या तुमच्या पायात चप्पल नसू द्या, बिना पायाच्या चपलेचा पायाचा जो आवाज आहे तो जरी तुम्हाला असा हलकासा जरी वाटला तरी ते दचकन दागे जागे होताना तुम्ही पाहिलं असेल. प्राण्यामध्ये भय जास्त आहे आणि स्वतःचा वंश वाढवण्यासाठीच झगडतात. याच्या पलीकडं ही पशुवृत्ती. मग ही माणूस ही पहिली अवस्था आहे मनुष्यत्वाची. पा हे बघा, पशु मानव याला आपण पहिली अवस्था जन्माला येतो तो पशु मानव. मग आपण जर जन्माला पशु मानव आलो तर आपण मनुष्यत्व प्राप्त जर केलं नाही, पुढची अवस्था आपण जर मिळवू शकलो नाही तर आपल्यामध्ये आणि प्राण्यांमध्ये काय फरक आहे? म्हणून आपल्या जीवनामध्ये जी काही पाशवी वृत्ती आहे, पशुवृत्ती आहे, ती पशुवृत्ती जर कमी करायची असेल आपल्याला, मनुष्यत्वाच्या चार अवस्था आहेत. एक बघा ना, पहिली जी आत्ता आपण वर्णन केली ती पशुवृत्ती आहे, पशु मानव म्हणू आपण त्याला. दुसरी अवस्था आहे मनुष्यत्वाची. तो माणूस म्हटलं की त्याला काय करतो, मनुष्य म्हणजे काय, तर मनुष्यामध्ये बुद्धीचा विकास झालेला असतो आणि राजस गुणाचं प्राबल्य यामध्ये असतं. जसं पाशवी वृत्तीमध्ये, पशुवृत्तीमध्ये तामसी गुण असतो, तसा या मानवी वृत्तीमध्ये मनुष्यत्वाची जी अवस्था आहे त्याच्यामध्ये आपल्याला राजस गुणाचा प्रभाव वाढलेला असतो. आणि तिसरी बघा आणखीन यामध्ये ह्या राजस गुणामध्ये मनुष्यत्वामधून नेतृत्व करणारी जेवढी काही मंडळी आपल्याला समाजामध्ये दिसतील ना, ती राजसी वृत्तीची असतात. कारण त्यांच्यामध्ये राजस गुण वाढला म्हणजे चंचलता आहे, भोग भोगण्याची, आणि परंतु ते करताना अन्याय करणार नाहीत, पण अन्याय सहनही करणार नाही तो माणूस असतो. न्याय अन्यायाची चाड नसलेला तामसी वृत्तीचा पशु असतो. आणि तिसरी अवस्था मनुष्यत्वाचीच अवस्था आहे की तिसरी मनुष्यत्वाची अवस्था जर कोणती असेल ती असते संत, देव माणूस. आपण बघा ना, <clears throat> हे तिन्ही गोष्टी आपल्याला दिसतात, तिन्ही लोक आपल्याला कळतात. मनुष्यत्वाच्या तिन्ही अवस्था आपल्याला समजू शकतात, त्या आपल्याला प्रत्यक्ष अनुभवायला येतात समाजामध्ये. त्या कशा येतात बघा ना, तुम्ही चोरी करणारा, हिंसा करणारा, नैतिकरित्या स्वैराचारानं वागणारा बघितला की तो तामसी वृत्तीचा माणूस, तुम्हाला त्याचा प्रत्यक्ष अनुभव या जगामध्ये पाहायला मिळतो. जो न्याय दुसरी अवस्था आहे मनुष्यत्वाची, तो माणूस, चांगली माणसं सुद्धा तुम्हाला अनुभवायला आलेली असतात, ती प्रत्यक्ष तुम्हाला दिसतात, तुमच्याशी बोलतात. जी धर्म न्याय नीतीच्या आधारावरती त्यांचं वर्तन असतं, न्यायाला न्यायानं आणि अन्यायाचा प्रतिकार करणारी, म्हणजे ती अन्याय सहन करत नाहीत आणि कुणावर अन्याय पण करत नाहीत, ती मनुष्यत्वाची वृत्ती राजस गुणाचा आणि विवेकाचा किंवा बुद्धीचा विकसित झाल्याची बुद्धी ही लक्षण आहेत. मग ते मनुष्यत्व प्राप्त होतं आणि त्या मनुष्यत्वाचा प्राप्तीच्या नंतर मग ही जी काही तिसरी अवस्था येते जी पाहायला मिळते, ही अशी माणसं बघितलीत ना तुम्ही, मनुष्यत्व की जो मनुष्य न्यायानं धर्मानं आचरण करणारा, कुणाची हिंसा न करणारा, कुणाच्या परसंपत्तीवर डोळा न ठेवणारा, अशी माणसं, आणि पण स्वतःच्या कष्टाचं खाणारा, इतरांना त्रास न देणारा हा जो असतो तो माणूस आहे. म्हणून आपल्याला पहिल्यांदा पशुवृत्तीमधून मनुष्य व्हायचं असेल ना तर महात्मा नगद नारायण महाराजांचं चिंतन करावं लागतं माऊली.
आणि त्याच्यासाठी काय करावं लागतं, चिंतन करायला का करायचं आहे, तर ते चित्ताच्या शुद्धीसाठी करायचं असतं. आणि मग तिसरी अवस्था येते, पहिली पशु, दुसरी मानव आणि तिसरी येते संतवृत्ती. संतवृत्तीमध्ये बघा ना, संतवृत्तीमध्ये सात्विक सत्वगुणांचा बल वाढलेला असतं आणि विवेक बुद्धीचा विकास मोठ्या प्रमाणावर झालेला असतो आणि इथे त्यागाची भावना असते, समर्पणाची भावना असते आणि जे काही करणार संसारी मनुष्य स्वतःच्या संसारासाठी करतो, पण संतत्व प्राप्त झालेली व्यक्ती ही समाजासाठी, समाजाचा कुटुंब म्हणून वसुधैव कुटुंबकम या त्याच्या त्या संतवृत्तीला कुटुंब जे असतं त्याचं, तर ते हे जग, ही पृथ्वी हे त्याचं कुटुंब असतं, ही संतवृत्ती. संत नगदनारायण महाराज असतील, संत नामदेव महाराज असतील, संत तुकाराम महाराज असतील, संत ज्ञानेश्वर माऊली असतील, ही संतवृत्तीची तुम्हा आम्हासारखी शरीरामध्ये, देहामध्ये, आपल्या मानवी देहामध्ये जन्माला आलेली आहे. आणि मग नंतर त्यांनी जी काही संस्कारानं आणि रोजच्या अभ्यासानं आणि प्रयत्नानं त्यांच्या ज्या या अवस्थांतरण झालेलं आहे मानवी मानवाचं, मानवीयांचं, की तुम्ही आम्ही सुद्धा संतत्वाला प्राप्त होऊ शकतो, पण सातत्यानं त्यासाठी काय करावं लागेल, तर त्यासाठी आपल्याला चित्त सदा निर्मल ठेवी, तेने मग देवत्वासी पावी, अध्यात्म गुह्य वसे भावी चित्तांतरी. चित्तामध्ये उठणाऱ्या प्रत्येक भावामध्ये निर्मलता ठेवा. चित्तामध्ये उठणारा प्रत्येक भाव जर शुद्धीचा असेल ना, तर तुम्ही मनुष्यत्वाला प्राप्त होता, मनुष्यत्वातून संतत्वाला प्राप्त होता. आणि संतत्वातून ज्या वेळेस संतत्वाची एक उच्च अवस्था येते, आपण देव नाही पाहिला हो, देवाची अवस्था म्हणजे देव माणूस पाहिलाय म्हणजे संत पाहिलेत आपण, चांगला माणूस पाहिलाय आपण, जनावरासारखा माणूस पाहिलाय आपण. ह्या तीन अवस्था जर या जगामध्ये अस्तित्वात असतील तर देव या जगामध्ये अस्तित्वात नाही असं आपल्याला म्हणता येणार नाही. कारण मनुष्यत्वाची मुक्ततेची, मनुष्य मुक्त झाला म्हणजे सत्व रज तम या तीन गुणांपासून मुक्त झाला, तो गुणातीत झाला म्हणजे तो देवत्वाला प्राप्त झाला. ज्याची विवेक बुद्धी खुंटली, तो आता सात्विकतेचा खुंटला, तमाचा खुंटला, विकास खुंटला, तो एका विशिष्ट अवस्थेत वरती गेले, आता विषय संपलाय. तो कर्म म्हणजे गुण आणि कर्म ज्याच्यावरती आता परिणामच करत नाहीत ती देवत्वाची अवस्था नाही असं म्हणता येणार नाही. तीन अवस्था मनुष्यत्वाच्या आपण प्रत्यक्ष अनुभवू शकतो, तर चौथी अवस्था नाकारण्याचा म्हणजे आपल्याला अधिकारच नाही. म्हणजे ती नाही म्हणण्याचा आपण धाडस करतो, तो कदाचित शहाणा आहे असं आपल्याला नाही म्हणता येणार, तो मूर्खपणाच ठरेल. म्हणजे दुधामध्ये दुधातून दही होतं, दूध आहे, दूध आपण बघितलंय, त्याचं दही होतं, दह्याचं लोणी होतं, पण लोण्यापासून तूप निघत नाही असं म्हणणं हे शहाणपणाचं होणार नाही. मग तो अनंतातमध्ये जातो, अनंत अनंत तत्वाशी प्राप्त होतो. म्हणजे आपल्याकडं आणखीन एक काय भ्रम आहेत, आपल्याला अध्यात्मच कळालं नाही. अध्यात्मामध्ये अध्यात्म म्हणजे स्वतःच्या चित्तामधले भाव जसे आपण जसे जसे निर्मलता ठेवू तसं देवत्वाला पाहू, म्हणजे अनंत तत्वाकडे आपला प्रवास चालू होणार आहे. म्हणजे अनंत तत्वाशी अनंतत्वाशी अ म्हणजे व्यापकत्वाशी, व्यापकत्व आहे जे प्रचंड म्हणजे बहु आहे, व्यापकत्व आहे, अनंत आहे, आणि त्याच्याशी एकरूप होणं म्हणजे देवत्वाला पावणं. संतत्वाची जी पुढची अभिव्यक्ती होणार आहे, जी संत वृत्तीपासून विकसित अवस्था येणार आहे मनुष्यत्वाची, त्याला आपण देव म्हणतो. देव मंडळी देव. आणि आपण नाही का म्हणत ते अनंतात विलीन झाले. अरे काय म्हणतो राजा, अनंतात विलीन मेल्यावरती होणारा तो अनंतात विलीन नाही होत रे, तो संपला. त्याचा जर भोग असेल तर तो पुन्हा आणखीन त्या रहाट गाडग्यामधनं बाहेर पडलेला नाही. अनंतात विलीन होणं म्हणजे देवत्वाशी जिवंतपणे अनंतात अनंताशी एकरूप होण्याची अवस्था आहे, ती या जिवंतपणे लक्षात घ्यायची असते. त्याची बुद्धी समाधी समाधीच्या पलीकडे उंचावर गुणातीत कर्मातीत आणि अनंतात विलीन होण्याची जी अवस्था आहे ती देवत्वाची अवस्था असते. वैकुंठवासी झाला म्हणजे अरे तो देव स्वर्गवासी, अरे स्वर्गामध्ये राहतं कोण? स्वर्गामध्ये राहणं म्हणजे जिवंतपणे ज्यांनी सत्व रजतम ज्याचा म्हणजे जे काही गुणकर्माच्या पलीकडं गेलाय तो स्वर्गवासी आहे. आम्ही स्वर्गात गेले, मृत्यू पावल्याशिवाय आम्हाला स्वर्ग मिळत नाही, वैकुंठ आम्हाला मृत्यूशिवाय मिळत नाही. संत म्हणजे आम्हाला देवत्व मेल्यावर देवत्वात विलीन म्हणजे आम्हाला देवत्व स्वर्ग वैकुंठ हे मेल्यावर मिळवण्याची गोष्ट आहे. हे जे शिकवलं जातो तो मूर्खपणा आहे. ठीक आहे, आम्हाला देवत्वापर्यंत जाता नाही आलं, पण महात्मा नगद नारायण महाराजांचं नामस्मरण केलं, चिंतन केलं तर आपण नक्कीच मंडळी देवत्वाला जरी पाहू शकलो नाही तर तामसी, विवेकहीन, बुद्धिहीन पशुवृत्तीपासून आपण मनुष्यत्व मिळवू शकू, माणूसपण मिळवू शकू, जो की बुद्धीचा विकास करून सत्व म्हणजे राजस गुणांमध्ये जो मनुष्य असतो ते मिळवू. आणि संत महात्मा नगद नारायण महाराज यांनी घालून दिलेल्या पद म्हणजे वाटेवरती आपण चाललो तर आपण निश्चितच देवत्वापर्यंत आपलं मानवी अवस्था आपण रूपांतरित करू शकू याचा खात्री विश्वास बाळगा, खात्री आहे याची. फक्त एकच आहे की या अवस्था आणि मग ती करण्याकरता काय करायचं आहे, ती अवस्थांतरण मानवाचं एक मानवी अवस्था म्हणजे सुसभ्यतापर्यंत म्हणजे असभ्यतेकडून सभ्यतेकडे यायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, तर महात्मा नगद नारायण महाराजांचं नामस्मरण करावं लागेल, त्यांचं चिंतन करावं लागेल, त्यांची भक्तिभावानं प्रेमभावे आपण प्रार्थना करावी लागेल. आणि यानं काय होईल तर चित्ताची शुद्धी होईल. आणि मग चित्ताची शुद्धी झाल्याच्या नंतर आपण काय होऊ तर देवत्वाशी पाहू. चित्त सदा निर्मल ठेवी तेने मग देवत्वाशी पावी, अध्यात्म गुह्य वसे भावी चित्तांतरी. म्हणून आपण आता यापुढे चित्ताची शुद्धी रोज नामस्मरणाने केली तर आपण निश्चितच मनुष्यत्वाला माणूस म्हणून घेण्याला पात्र ठरू. म्हणून नगद नारायण महाराजांचं नामस्मरण करूया आणि सेवेला महात्मा नगद नारायण महाराजांच्या चिंतनाला पूर्णविराम देऊया. ओम नगद नारायण महाराज की जय. ओम शांती शांती शांती. दिदू दिदू इकडे बंद करायचं कोणतं बटन आहे? चुकीचं जर दबलं तर मला दिसत नाही ना. हा.